राम राम पाहुणं, कसं काय वाडा तुमच्या इकडं आला?
राम राम. वाडा तर निघाला रानाव.
रानावर निघाला होय. इकडं कुठं होता?
हम्म वाडा इकडे बार गेलो येवल्याकडं.
येवल्याकडं.
हा, येवल्याकडे गेलो होतो.
येवलं फिरून आला तुम्ही, म्हणजे सहा सात आठ महिने तुम्ही तिकडे घालवलं म्हणायचं असं ना.
येवलं फिरून आलोय मग. हा, भाऊ बीजला गेलतो की. हम्म.
आता आमच्या घरी झाले तर आता रान गाव कोणचं?
आता रानाव चालले तिकडे बारामती कानरवाडी.
कानाळवाडी.
हम्म.
तुमच्या वडिलाचं नाव काय?
अण्णा बरकडी.
अण्णा बरकडी.
हम्म.
गाव ठिकाण कानारवाडी.
कानरवाडी. हम्म.
मग तिथं शेती बिती घर आहे का?
हाय की घर आहे, शेती आहे मग.
मग आता मी तुम्हीच बोलता का?
सांग जरा परापा.
मेंढराकडे आम्ही जास्त.
तुम्हालाच मंडळी मालक आणि ही पोरं आल्याबरोबर परत वनवास आहे.
हा हा, एक पोर हाय बरं, आता कसं तरी चालवायचंय.
एवढ्या पावसा पाण्यात हे बारकं पोर बघा ना किती बोड्या
एवढं बारीक पोर य काय कसं काय
बा बारक पोर
काय साधा पाऊस होता वय.
बाबा हे अवघड आहे बाबा.
बारक पोर चालत होतं ते नेलं.
नाही पण आता साडच घालवा.
आता बा जाग्या वाडा गेल्यावर घालवायची की.
काय झालं सर्व गोष्टी बदल करणं पण महत्वाचं आहे.
मग काय, आता जाग्या पाण्याला गेले की जा आज उद्या जातील रानाव, मग घालवायची घरी.
काय झालं पिढा ना पिढी आपला, काय झालं पिढा ना पिढी हेच चालले.
हा.
त्यात थोडीशी बदल करा आणि बदल केली तरच चांगलं आहे.
मग काय ना आता ही आता घरी गेले की घालवायची.
तुमचं शिक्षण काय झाले?
माझं काहीच नाही झालं.
म्हणजे अडाणीच आहे होय.
अडाणीच आहे. सोय नव्हती ना, बाकरीची सोय नव्हती.
काय करायचं मंडळी
मंडळी गावातलीच आहे, मंडळी अडाणीच आहे.
शिक्षण नाही त्यांचं पण.
नाही नाही. हम्म.
आता कसं काय मग होणार तुमचं?
आता काय व्हायचे?
तर मंडळीचं शिक्षण नाही, पुरीचं नाही, काय अवघड आहे हो.
आता काय निम गेलं निम राहिलं ना, आता काय शिक्षण.
पण एक आहे, तिथून पुढे बदल करा,
हं? ना आता पोरं सोरं घालवायची.
कारण बदल केली तर पिढ्याने पिढी टिकत.
हम्म. पहिली बाकरीची सोय नव्हती, त्यामुळे पोरं सोरं नव्हती. बरं आता माणसं झाल्यात घरी.
आणि आता काय झालं बरं का, ज्याला शिक्षण आहे त्याला पोर पण मिळाला.
नाही त्याला पोरं मिळाली ना, आमच्या टायमाला मिळत होती,
तुम्हाला मिळली तीच नशीब तेव्हा मिळली म्हणजे नाही, खरंच गोष्ट आहे. अडाणी माणूस काय तुम्ही अंगठा,
मग मिळत होती. बरं आता लय अवघड आहे.
एवढ्या चांगल्या पुरी मिळणं एवढं सोपं नाही.
त्यांना मस्त मिळत होती सोयीवाली, पण त्यांना अंगठ्यावालीच लागत होती.
नात्या गोत्यातली द्यायची बरं आता काय.
नाही पण आता नाही ना तसं राहिलं नाही.
आता नाही राहिलं, पण तेव्हा नाही ना त्यांना खावावलं.
आज आठ दिवस झालं रायगडवरून बकरी आलेली, म्हणजे कर्जत रायगड कोकण भागातनं गाडीमध्ये बकरी आणली आपली, म्हणजे ट्रकमध्ये, कारण पाऊस भरपूर लागला होता, त्याच्यामुळं काय चालत चालत येता नाही भेटलं, त्यामुळं ट्रकमध्ये बकरी बसून आणली. आणि हो आता त्यांना काठी बिटी केली, अशी काठी करावं लागती किंवा वाघर अशी जाळीची द्यावं लागते. कारण इकडं कसं आहे, इकडं आता दौंड तालुक्यात आलो या गाव आता इथं बसायला म्हणजे लाळगेवाडी, दौंड तालुक्यात लाळगेवाडी. कारण इकडं लांडग्याची लय भीती, लांडग्याची ना भरपूर भीती. आणि कुत्री आहेत ना हे पोलोट्रीवाली, कारण त्या पोलोट्रीमुळं कुत्री पण लय झाल्या त्या, त्याच्यामुळं बकऱ्याले ना लय भरपूर भीती. पहिलं लांडगंच राहायचं, पण आता लांडग्याबरोबर कुत्री पण तयार झाल्या त्या.
कारण ह्या कोंबड्या मेलेल्या खाया गावतात त्यांना. आणि कुत्र्याची संख्या पण लय झाली आहे, कुत्र्याची उत्पन्न पण लय झाली आहे. त्यामुळं सर्व भीतीच आहे. या अशी आता आमची परिस्थिती आहे बघा. ही बकऱ्यामुळं जाता येईना कुठं. आता गाव मस्त आमचं तिकडं राख आहे, पण ह्या बकऱ्यामुळं जाता येत नाही आता राखायला पण. म्हणजे आता बकऱ्याच्या सोयीमुळं आता असं कुठं पण राहावं लागलं. तिकडं कसं झालं, राखायला त्या साईडला बागाय क्षेत्र असल्यामुळं असं माळरान जास्त बकऱ्याला राहिलं नाही. त्यामुळं आता इकडं आम्ही आहे, पण इकडं पण थोड्या दिवसांनी रान जाणार आहे. कारण आखी लोकांनी साहेब म्हणजे साहेब लोकांनी अशी गुंठ फलाटं घेतली. कारण दुईकोण रोड आहे ना, एक बारामतीवरून चाल पाटस बारामती आहे आणि इकडून नगर बारामती, म्हणजे दोन्ही रोड इथं गुंजखेळा म्हणून इथं जुळल्यात आणि दोन्ही रोड मिळून मग बारामतीला चालल्यात. ते आता अशी परिस्थिती आहे. पावसाने पण जरा धुम्याकुळ लय घातला होता भरपूर. आमच्या इथं आल्यावर भरपूर दायना केली पावसाने पण, त्यामुळं परिस्थिती या पावसाने लयच बेकार केली. तर जगणं पण मोठं अवघडच आहे, कारण बाहेर राहणं म्हणजे पावसात वारा हे आमचं पाल आम्ही ताडपत्रीचं तंबूजी मारतो तर हे अजिबात राहीना बघा, तुम्हाला दाखवतो बघा हे असं म्हणजे एकावर दोन दोन पालं टाकले त्याच्यावर. हो का, एक वरून टाकलंय एवढं जाड, खालून टाकले, पण एवढं सुद्धा या लोखंडाच्या खुट्या बिट्या ठोकल्यात तरी पण ते राहीना. बघा एकदम सशाच्या कोपीगत गेले आतमध्ये. यातमध्ये जीवन जागवायचं बघा, लाईट नाही काय नाही, कारण बकऱ्यामुळं लय अवस्था बेकार आहे. बेकार म्हणजे त्यांना सांभाळणं गरजेचंच आहे, कारण त्यांचं पण जीवन आहे बिचाऱ्यांचा. नमस्कार मित्रांनो, बघा अशी परिस्थिती आहे, त्याच्यामुळं मदत करा, घंटीचं बटन दाबा विसरू नका.